गुरुपौर्णिमेचं विशेष महत्व आहे. या गुरुपौर्णिमेच्या महत्व, या महत्वाला, महत्वपूर्ण असलेल्या दिवसाला त्याही काळामध्ये महत्व होतं आणि म्हणून राजांनी, रामदेव राजांनी स्वामींसाठी, स्वामींच्या दर्शनासाठी गुरुच्या दर्शनाला जावं ह्या उद्देशाने पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी तयारी केली. त्यांना अडथळा आला म्हणून पौर्णिमेचा दिवस तो कॅन्सल झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारी केली. त्याही दिवशी पुन्हा अडथळा आला. आता अडथळे आपल्याला माहित आहेत, ते काही मी विस्तृतपणे सांगत नाही. असा अडथळा आला, कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर स्वामींच्या दर्शनाला जाणे म्हणजे जाणे. संध्याकाळची वेळ होती. स्वामी श्री चक्रधर महाराज भक्तिजनांसोबत बसलेले होते. सर्व बाईसा वगैरे भक्तिजन भट्टबास वगैरे सगळे होते. आणि देवांनी त्यांच्या समोर सांगितलं की म्हणले, बाबा, उद्या आपल्या दर्शनासाठी राजा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने निश्चित येणार आहे, तो त्याचा निश्चय पक्का आहे. सगळ्यांना आनंद झाला, आश्चर्य वाटलं, राजा आपल्या देवाच्या दर्शनाला येतो आहे. मग सगळ्यांनी खुशी व्यक्त केली, म्हणले देवा खरोखर राजा किती दैवाचा भाग्याचा. हो, देव म्हणले तसं नाही, तो इथं आल्यानंतर तो संपूर्ण राज्य आम्हाला समर्पित करणार आहे. आजूकच भक्त मंडळी उल्हासित झाली आणि म्हणले की वा वा, आमचे देव राजे, किती चांगली गोष्ट आहे. मग त्यावेळेस देव म्हणले की बाबा, जर आम्ही राजे जर झालो तर मग तुमच्या ह्या इथं बोडख्यांचा रिगावा होईल. असा शब्द उच्चारल्याबरोबर बाईसा म्हणते, बाबा जर तसं जर असेल तर भेटच नको. आणि बस स्वामींनी 16व्या नंबरच्या लेणीतल्या त्या असलेल्या भुयारामधून जो प्रवास केला, सुरू केला, तो कैलास लेण्यापर्यंत, विशाळूच्या लेण्यापर्यंत गेला. आणि विशाळूच्या लेण्यावरून खाली पाहिल्यानंतर सांगितलं की बाईसाने विचारले, बाबा हे कोणतं गाव आहे? म्हणे हे येळापूर. आणि अशा अवस्थेत स्वामी श्री चक्रधर महाराज विटखेडा माटखेडा ह्या ठिकाणी आले, तिथून या लासूर गावामध्ये आले. तो म्हणजे द्वितीयेचा दिवस.
प्रथम दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेच्या अगोदर राजा निघाला, गुरुपौर्णिमेच्या दिवशी अडथळा आला, दुसऱ्या दिवशी निश्चय केला एकादशी एक प्रथमा दिवशीच्या दिवशी, आणि द्वितीयेला स्वामी मात्र लासूर ह्याच ठिकाणी आले आणि तो असलेला हा पदस्पर्श पावन दिला. या ठिकाणी परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री अविराज बाबाजी ज्यावेळेस बोलत होते तर त्यांनी गूढ तत्व सांगितलं. गूढ तत्व की स्थान कशाला म्हणावं, वस्ती कशाला म्हणावी, नाही का, कुडी वस्ती कशाला म्हणावी, अवस्थान कशाला म्हणावं, महास्थान कशाला म्हणावं, हे सगळ्या गोष्टी यथंभूत आणि त्या स्थानाचं महत्व स्वामींचा पदस्पर्श स्पर्श झाल्यानंतर त्या ठिकाणी काय विशेष महत्व असतं हे सुद्धा बाबांनी यथोचित चांगल्या पद्धतीनं तत्वाला धरून अत्यंत सुंदर पद्धतीनं त्यांनी विवेचन केलं. त्याच्यानंतर परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री फलटणकर बाबाजींनी जे वक्तव्य केलेलं आहे, मी अध्यक्ष असल्यामुळे मला थोडस परामर्श घ्यावा लागणार आहे. मी माझं बोलू का न बोलू, त्यांच्याच बोलण्यात माझं बोलणं, कारण महेंद्र व्यास बाबांनी तिथूनच बोटावर असं याच्यावरती बोट वाजवलं, लक्षात आलं, ती घंटी बी वाजली. तर सांगायचं तात्पर्य, बाबाजींनी बी म्हणजे सुंदर असं विवेचन केलं, ते म्हणजे सुर्पवत्याज्यते दोषः पल्लोलीरिव दुर्जनम. आपण गुणग्राहेती पंडितः, म्हणजे जर ग्रहण करायचंच आहे तर पंडितांनी गुणग्रहण करावं. आणि सुर्पवत त्याज्यते दोषा, जसं बाईंनी सुपामध्ये घेतलं धान्य आणि पाखडलं, काय करतो सूप, कचरा बाहेर फेकतं आणि धान्य चांगलं मधात ठेवतं. आणि चाळणी बाईनं घेतली, एका बाईनं चाळणी घेतली आणि ती चाळायला लागली, ती काय करते, सगळं पीठ खाली टाकून देते आणि कोंडा मधात ठेवते. म्हणून ह्या ठिकाणी आपण सर्वांनी काय घेतलं पाहिजे तर सर्व दोष टाकून द्यायचे आणि गुणग्रहण करायचे आहे, असं बाबाजींनी निरूपणामध्ये, बाबांजींच्या निरूपणामध्ये अत्यंत सुंदर निरूपण केलं. निरूपणामध्ये असं सांगितलं की देवाची आणि भक्ताची भेट कशी होते, स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या भेटीला जेव्हा रुद्रपुरावरून जेव्हा भट्टोबास येतात, तर त्यावेळेस त्यांच्यामधला जो असलेला जो स्नेहभाव आहे, मातृत्वाचा भाव आहे, स्वामी सेवकाचा जो भाव आहे, गुरु शिष्यत्वाचा जो भाव आहे, हे सगळे भाव बाबाजींनी आपल्या समोर ठेवले. याच्यातले सगळे भाव आपण घरी घेऊन जायचे आहेत सिदुरीच्या रूपाने. तदनंतर परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री कंधारकर बाबा, कंधारकर बाबांनी काय सांगावं, त्यांनी सांगितलं की आम्ही दिवा लावला आणि दिवा म्हणजे काय, तमसो ज्योतिर्गमः, अंधाराकडून प्रकाशाकडे आपण गेलच पाहिजे, बरोबर आहे. आणि स्वामीही तेच सांगतात की म्हणले बाबांनो, आपल्या डोळ्यामध्ये डबल सिस्टम आहे, 2 in 1 system. आपल्या डोळ्यामध्ये 2 in 1 system आहे. काय आहे, तुमच्या समोरून जर माणूस जर गेला तर तुम्ही त्यांना सहज तुम्हाला जर विचारलं का हो इथून ते गेले का, काय बाबा माझं काही लक्ष नव्हतं, पाहिले डोळे उघडेत ना सगळ्यांचे, पण डोळे उघडे असूनही दिसत नाही. आणि म्हणून डोळ्यामध्ये दोन प्रकारची शक्ती आहे, स्वतःसिद्ध दोन सामुग्री असते, एक तेज सामुग्री आणि एक मेद सामुग्री. ह्या ठिकाणी आपण जे आलेलो आहोत, पदस्पर्श पावन दिनाच्या निमित्ताने जे आपण आलेलो आहोत, ह्या ठिकाणी आपल्याला आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांची तेज सामुग्री वाढवण्याचं कार्य ह्या ठिकाणी बाबा प्रतिवर्ष करतात. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री रामचंद्र बाबाजी प्रतिवर्ष त्यांचं कार्य चालतं की तुमचं म्हणजे डोळ्यातलं तेज वाढलं पाहिजे. ज्ञान दृष्टी येता कळो येते जीवा. ज्ञान दृष्टी आली की माणसाला कळायला लागतं. बाबांनी सांगितलं, बाईंनी स्वयंपाक करता करता दिवा मावळला, लाईट गेली, बाईंनी पटकन दिवा लावला, तिला सगळं दिसायला लागलं. तसं वर्षभराच्या कालखंडामध्ये काय होतं माहिती का, प्रपंचाच्या चक्करमध्ये आपलाही ज्ञानदिवा मावळून जातो आणि पुन्हा त्याला कुठंतरी तेल टाकावं, वात लावावी, पुन्हा त्याला कुठंतरी तेजोमयता करावी आणि ती दृष्टी पुन्हा आपली स्वामींप्रती असलेली जागी व्हावी. ह्या दृष्टिकोनातून ह्या बाबांनी ह्या ठिकाणी सुंदर असं निरूपण केलेलं आहे. आणि जर समजा आपण मेद सामुग्री वाढवली, प्रपंचाच्या चक्करमध्ये काहीच पाहायचं नाही असं ठरवलं, बस जेवायचं आणि झोपायचं, जेवायचं आणि झोपायचं, मग देव म्हणतात काहीच न देखे, काहीच पाहू शकत नाही. आणि तेज सामुग्री जर वाढवली तर रत्नाच्या गर्भीचे खुंतले रंग देखे. रत्न म्हणजे पाषाण आहे, पाषाणामध्ये जो रत्नपारखी आहे त्याला त्याच्यातलं तेज कळतं आणि तो किंमतही सांगू शकतो. म्हणून ह्या ठिकाणी ज्ञानरूपी असलेल्या शब्दरत्नामध्ये, शब्द मोत्यांमध्ये जो प्रकाश आहे, जो तेजोमयता आहे, ती तेजोमयता प्रदर्शित करण्याचं कार्य हे म्हणजे आमची कीर्तनकार मंडळी, प्रवचनकार मंडळी, संत मंडळी, वासनिक मंडळीमध्ये पण असे काही आहेत. आमचे साहेब आलेत काय, जाधव साहेब, त्यांचंही धर्मकार्य सतत चालू असतं. इथं बरेचसे साधू म्हणजे वासनिक मंडळी आहे की ती ज्ञान वासनिक बोधवंत म्हणतात, अशा प्रकारची मंडळी ह्या ठिकाणी आलेली आहे. मंडळी, मला आता ह्या ठिकाणी जास्त बोलायचं नाहीये. पंचावतार उपहार आहे. पंचावतार उपहार प्रसंगामध्ये आपल्याला, हो, पंचावतार उपहार आहे आणि पंचावतार उपहार प्रसंगामध्ये आपल्याला पाच इंद्रियाच्या माध्यमातून पंचपक्वान्न पंच अवतारांना प्रदर्शित करायचं आहे. काय काय करायचं आहे? आपले पाच इंद्रिय म्हणजे डोळे, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच कर्मेंद्रियाच्या माध्यमातून, पाच कर्मेंद्रियाच्या का ज्ञानेंद्रियाच्या द्वारे आणि पंच अवतारांना पंच उपहार म्हणजे पंचपक्वान्न दाखवायचं आहे. वेळ झालेला आहे.